गजर किर्तनाचा.
मी मगाशी बैठकीत असताना मला एक वाक्य ऐकायला भेटलो. मी आमच्या सहज माधवबाबांना म्हणलं, बाबा हे एवढे समाज येणार आहे, यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे, हे नियोजन कसं चाललंय? त्यांनी सांगितलं आमच्या गोधाकाठी एकशे किती गाव आहे, तेवीस गाव आहे. या सर्व गावातल्या लोकांनी काय केलं, याचा खर्च उचललेला आहे. बरेचसे मराठा समाजामध्ये सुद्धा काही असे लोक आहेत की ते म्हणतात आम्ही पन्नास लाख देतोय, कोणी म्हणतं एक कोटी देतोय, कोणी म्हणतं दोन कोटी देतोय. जरांगे पाटलाने सांगितलं पैसे कमी पडले तर मी ज्या घरी राहत होते घर विका, पण कोणाचा रुपया घेऊ नका महाराज. हा, आणि अशी जर सर्वांनी एकी केली ना महाराज, <laughs> महाराष्ट्र सरकार काय घेऊन बसले हो, केंद्र सरकार सुद्धा लाळ घोटत आपल्या दारातील एवढी ताकद आपल्या एकीची आहे महाराज. मी पाठीमागे इथं आलो, ज्यावेळेस भेटण्यासाठी आलो त्यावेळेस मी सांगितलं, अरे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विरोधात शेती विधेयक कायदा या केंद्र सरकारने पारित केला तर कमीत कमी सोळा महिने त्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये शंभर दोनशे शेतकरी मरणही पावले. सोळा महिने आंदोलन केल्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा शेती विधेयक जो कायदा आहे तो कायदा मागं घ्यावा लागला. तर आरक्षण आपला एकदम छोटा मुद्दा आहे महाराज, मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. चांगल्या वकिलांशी माझं बोलणं झालं की ते म्हणतात थोडंफार त्याच्यात जेमतेम आहे, पण यांनी ठरवल्यावर हे काय करू शकत नाही महाराज. अरे सगळं महाराष्ट्र झोपेल असताना हे जर शपथविधी घेऊ शकतात, घेतलीच ना महाराजांनी रविवारच्या दिवशी ते बी जर सगळं ही वस्तुस्थिती आहे, जर सर्व महाराष्ट्र झोपेल असताना हे शपथविधी घेऊ शकतात, सगळं काही करू शकतात महाराज. यांनी ठरवलं ना <laughs> ते बापाचे नाव सुद्धा बदलू शकतात महाराज, एवढे हलकट लोक आहे. यांच्या सत्तेसाठी जर हे बापाला सोडायला तयार आहे तर आम्ही काही दुसऱ्याच्या दुर्डीतली भाकरी नाही मागत, आणि आम्हाला काही आरक्षण तांदळासाठी आणि गव्हासाठी नाही लागत. खानदानी पाटील लोक आहे आम्ही. कोण आहे आम्ही? लोकांना काम देणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत? लोकांना काम देणारे लोक आहोत. पण ह्या आरक्षणामुळे असं झालंय महाराज, पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के पडून सुद्धा आपले पोर आत्महत्या करता येते. पंच्याण्णव पंच्याण्णव टक्के नाही, सात सातशे मार्क पडून सुद्धा आपल्या पोरांचा एमबीबीएस ला नंबर लागत नाही. आणि गोरगरिबाच्या मुलांना जर एमबीबीएस करायचं असेल तर प्रायव्हेट फी दीड कोटी महाराज. किती आहे? एक कोटी तीस चाळीस लाखाच्या पुढाचे. म्हणजे असं ठरवून घेतलं यांनी की डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हायचं, किशोर दादा डॉक्टरच्याच पोराने डॉक्टर व्हायचं, वकिलाच्याच पोराने वकील व्हायचं, श्रीमंताच्या पोराने श्रीमंत राहायचं, पुढाऱ्याच्या पोरानेच पुढारी व्हायचं. अरे किती दिवस ही परंपरा चालवणार आहे? किती दिवस आपण झेंडे घेऊन फिरायचे या लोकांच्या मागं? बायको मेली की नवरा बाशिंग बांधून बसतो, नवरा मेला की बायकोला बाशिंग बांधतात. अरे कधीतरी आमच्यासारख्यालाही चान्स देऊन पहा.
कधीतरी एखाद्या गोरगरिबाच्या मुलाला सुद्धा करून पहा. ही जी परंपरा आहे चालू, ही परंपरा फक्त आणि फक्त आपण लोक मोडीत काढू शकतो महाराज. आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित यायचंय. एकत्रित आल्यानंतर काय जादू आहे. तुम्ही मेले जरी असते तरी तुमच्या गावाला एवढे मंत्री आले असते का कधी? लय मोठं गाव आहे तुमचं, सगळंच तर दोन हजार लोक असतील, त्यातले अर्धे कुठं राहतात आणि काय राहतात. बरं काही एवढं मोठं गाव नाहीये, पण असा मंत्री नाहीये तो इथं आला नाहीये, आणि जो यायला पाहिजे होता तो आला नाही, जो यायला पाहिजे होता तो आला नाही, कारण त्याला माहित होतं जाऊ आपण सुखरूप, पण येऊ म्हणे याची गॅरंटी नाहीये. आम्ही काही डाळीसाठी आणि दोन रुपये किलो तांदूळासाठी भीक नाही मागत तुमच्या दारामध्ये. अरे आमचे पोरं कष्ट करून अभ्यास करून या आरक्षणामुळे जे म्हशीकडे पाय होते नोकरी लागले हो दादा, आणि जे नोकरीवर पाय होते ते कशाला लागले, म्हशीकडे आले. मग सांगा, मी असं नाही म्हणत तुम्हाला की तुम्ही त्यांचं काढा आणि आम्हाला द्या, आमचं जे हक्काचं आहे ठरवल्यानंतर काही होऊ शकतं महाराज, फक्त हे लोक ठरवत नाही. विठ्ठल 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 पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव. महाराष्ट्रातले जेवढे काही मराठी समाजाचे गाव आहे त्यांनी जर दोन हजार चोवीस ला निवडणुकीवर जर बहिष्कार टाकला तर महाराज यांच्या पायाखालचे वाळू सरकार तुम्हाला सांगतो. एकशे पन्नास आमदार मराठ्याचे महाराज, अजून एकाही आमदाराने राजीनामा दिला नाही. ते म्हणतात राजीनामा दिल्यानंतर आरक्षण भेटत नाही. अरे एक माणूस जर स्वतःचं घर विकायला तयार आहे, ज्या माणसानं आरक्षणासाठी आपल्या स्वतःची जमीन विकली, तब्येतीची काळजी केली नाही, दररोज तीन तीन चार चार वाजालो. अरे मी कीर्तनकार आहे, महाराष्ट्रातला स्टार कीर्तनकार आहे, माझ्याही कीर्तनाला दररोज दहा दहा वीस वीस हजार समाज असतात, पण रात्री तीन वाजता सुद्धा एवढा समाज जमवणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे महाराज. आणि हे काही पैसे देऊन बोलवलेली पब्लिक नाही, इथं काही कुप्या नाही दिल्या, इथं काही गाड्या नाही. तर सभेला महाराज पाचशे रुपयान माणसं ठरवतात, मधातला दलाल तीनशे देतो, दोनशे खातो, तिथं भांडणं सुरू होतात. अरे यांत पाचशे ठरवलं होतं तीनशे दिले, अजिबात नाही. हा जो समाज आहे हा समाज आपल्या हक्कासाठी आलेला आहे. म्हणून या समाजामध्ये असे काही पाखंडी लोक आहे महाराज की त्यांना असं वाटतं हे फक्त राजकारण चालावं, अजिबात नाही. इथं त्यांचा राजकीय उद्देश नाही. आणि त्या दिवशी मनोज महाराज जरांगे पाटलाच्या मनात काहीतरी थोडा सुद्धा लोभ निर्माण होईल त्या दिवशी हा समाज त्यांना उभं सुद्धा करणार नाही. या समाजाची रीत आहे महाराज. आणि या समाजाने ठरवल्यानंतर गल्लीतल्या माणसाला दिल्लीत नेत होतो आणि दिल्लीतल्या माणसाला सुद्धा गल्लीत आणलेले आपण सर्व इतिहासाचे काय आहोत, सर्व साक्षीदार आहोत. म्हणून या समाजामध्ये जे पाखंडी लोक आहे, या संप्रदायामध्ये नको त्या गोष्टीचा आव आणणारे जे लोक आहे, असे जे पाखंडी लोक आहे, या पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं, हाच आमचा धर्म आहे. अभंगाचं पहिलं चरण.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, ओ धर्माचे पालन, धर्माचे पालन,
इथं कसं काय रंगदेवता वेगळीच आहे महाराज, नाही तर kirtan रंगत नाही काही काही ठिकाणी. इथल्या ही भूमीची ताकद आहे महाराज, ही त्यागाची भूमी. काय त्यागाची भूमी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. धर्माचं काम करायचं आणि पाखंडी लोकांचं खंडन करायचं. लक्ष देऊन ऐका. धर्म धर्म म्हणजे काय? बाकीचे धर्म द्या सोडून गड्यांनो. माणसाने माणसासोबत प्रेमानं वागणं हा जीवनातला सगळ्यात मोठा धर्म आहे. आपण शाळेत गेल्यानंतर आपल्याला क ख ग वगैरे नाही शिकवलं आपल्या शिक्षकांनी. आपण शाळेत गेल्यानंतर आपल्याला एबीसीडी नाही शिकवली हो. आपण शाळेत गेल्यानंतर आपल्या सरांनी वन टू थ्री फोर नाही शिकवलं. पहिलं शाळेत गेल्यानंतर आपला हात पुढे केला म्हणून घेतला एक, India is my country, all Indians are my brothers and sister, I love my country. Bharat माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे आणि माझ्या देशावर सुद्धा माझं प्रेम आहे. एक सांगू का महाराज तुम्हाला, या अख्ख्या जगामध्ये अनेक देश आहे, पण आपल्या भारतालाच भारत माता ही संज्ञा काय आहे हे आतापर्यंत कोणीच विचार केला नाही. या भारताचा स्वभाव एवढा चांगला आहे महाराज, जे लोक आमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर तर आम्ही प्रेम करतोच हो. जे लोक आमच्यावर प्रेम करतात त्यांच्यावर तर आम्ही प्रेम करतोच, पण जे पाकिस्तानी सैन्य आमच्या जवानांना गोळ्या घालतंय त्या पाकिस्तानी जवानांना सुद्धा मिठाई दिवाळीला देणारा पहिला देश जर कोणता असेल तर तो भारत देश आहे महाराज. म्हणून तर नाथबाबा सांगतात, भरतखंडे नरदेह प्राप्ती हेतो परमभाग्याची संपत्ती. आपण भाग्यवान आहोत की भारतासारख्या पवित्र देशामध्ये जन्माला आलेलो आहोत. त्याच्यापेक्षा भाग्यवान आहोत आपण की महाराष्ट्रात जन्माला आलेलो आहोत. आणि त्याच्याही पेक्षा भाग्यवान आपण असे आहोत की आपण नाथबाबाच्या आणि गोदावरी मातेच्या कुशीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झालेला आहे महाराज. बरोबर आहे का नाही? अहो, लंडनचे लोक उद्या येणार आहे महाराज संध्याकाळी. असं काय ताकद देवानं दिली काही कळत नाही महाराज. याला आठवा आजोबा म्हणतात. काय म्हणतात? आजोबा. एखाद्याला जर देवाला एखादं कार्य करून घ्यायचं असेल ना महाराज, देव कोणत्या रूपात कधी कसं काही सांगता येत, कोण जाणे कोणा, आ, कधी कोणाकोण देवाला एखाद्या वेळेस ठरवलं ना देवानं कोणाकोण काय काय करून घ्यायचं, आले देवाजीच्या मनात येथे आणि पुढाऱ्याचे तर मुळीच काही चाले ना. बरोबर आहे का नाही? सगळे पुढारी डोक्याला हात लावून बसलेले महाराज, कारण की यांना गावात येणं सुद्धा बंद केलं लोकांनी. ऐ पळ म्हणतात. हा काय महाराज, नाही तर काय यांची मोज मजा आहे महाराज, यांच्या गाड्या काय, यांचे कपडे काय. वाईट दिवस आलेले महाराज सगळे. ते मी लहानपणी क्रिकेट बघायचो त्यावेळेस मला सचिन तेंडुलकर आणि ते सेनवार एक बॉलर होता, ऑस्ट्रेलियाचाच होता ना तो, ऑस्ट्रेलिया. तर त्या सेनवारच्या स्वप्नात सचिन तेंडुलकर जात होता असं आपण ऐकत होतो. बरोबर आहे का नाही? मला तरी असं वाटतंय महाराष्ट्रातले जेवढे काही पुढारी महाराज त्यांना गोळ्या घेऊन झोपा येत नसल.
बाटल्याच्या बाटल्या पिऊन सुद्धा झोपा येत नसेल, असं उचकत मनोज पाटील आला काय करू अशी होत असेल महाराज, काय सांगता येत नाही. हो नाही, त्यांची सगळ्याची झोप मोडलेली आहे. मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, तालुक्याचा आमदार असो का जिल्ह्याचा खासदार असो, झोपेत सुद्धा त्यांच्या कोण जात असेल की बाबा हा बाबा कुठूनच जन्माला आला आणि काय यानं साडेसाती लावून दिली. मला खरं सांगू, आपण सर्वांनी हे आंदोलन स्वतःच्या हातात घेतलंय म्हणून याला एवढी ताकद निर्माण झाली महाराज. एकटा माणूस काहीच करू शकत नाही. मी सर्वांना सांगतो, अरे सर्व समाज जर एकत्रित राहिला, प्रत्येकाने जर आपल्या अंतकरणातला जातीवाद नष्ट करून टाकला आणि महाराष्ट्रातला सर्व मराठा समाज जर एकत्रित आला ना महाराज, तर महाराष्ट्र काय सांगून बसले तुम्ही, जग सुद्धा झुकवायची ताकद या मराठी समाजामध्ये आहे महाराज. फक्त माझी सर्वांना विनंती आहे, जोपर्यंत या आंदोलनाचा लढा चालू आहे तोपर्यंत आपण आपले थोडे कामं बाजूला ठेवून त्यांना सहकार्य करा. जीवनभरच काम आहे महाराज. त्या माणसाला काय कमी हो, त्यांना थोडंफार जरी दिलं तर त्यांची एक मुलगी आणि मुलगा तर आनंदात जीवन जगू शकतो महाराज. त्यांनी आज जरी मॅनेज झाले तर शंभर पिढ्या बसून खातील एवढे पैसे देऊ शकतं सरकार त्यांना. पण ते स्वतःच्या लेकरासाठी नाहीये, स्वतःच्या मुलीसाठी सुद्धा नाहीये. यांचं जे आंदोलन चालू आहे ते तुमच्या आणि माझ्या लेकरासाठी चालू आहे महाराज. आपलं जीवन तर गेलंच हो, पण आपल्या लेकराच्या जीवनात कधीच अन्याय होऊ नये. अभ्यास करून, कष्ट करून ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के पाडून सुद्धा आपल्या लेकरांवर आत्महत्याची वेळ येऊ नये याच्यासाठी केलेला हा उठावे महाराज. काय उठावे. म्हणून खरं सांगू तुम्हाला, ठराविकच लोक असतात हे, प्रत्येकाकून हे कार्य देव करून घेत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय सांगतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आम्हाला पाखंडी लोकांचं खंडन करायचं, धर्माचं पालन करायचं. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, पाखंड या शब्दाचा सोपा अर्थ आहे, नाही ते दाखवणं याला काय होतं पाखंड. आणि नाही ते दाखवलं की माणसाच्या जीवनामध्ये फजिती ठरलेली आहे महाराज. नाही ते दाखवलं की फजिती ठरलेलीच आहे. साधुत्वाचा आव आणल्यानंतर तुमचं साधुत्व उघड झाल्याशिवाय राहत नाही. वैराग्याचा आव आणल्यानंतर तुमचं वैराग्य उघड झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जसे आहात तसे समाजासमोर जा. याची त्याची कॉपी करून समाजापुढे जाऊन फायदा नाही बरं. कॉपी ती कॉपीच असती महाराज, कॉपी ती कॉपीच असती. तुम्ही येडे असू द्या, कसे असू द्या, जसे असाल तसं तुम्हाला समाजाने काय केलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. दुसरा करतो म्हणून तुम्ही नका करू. प्रदीप मिश्राने शिवमहापुराण केलं, मग तुम्ही केल्यानंतर लोक येतील? अजिबात नाही.
अजिबात नाही, शक्य नाही ना महाराज. ते त्या माणसाच्या प्रारब्धामध्ये मान आहे आणि त्याच्या मग तुम्ही अहो तुम्ही पांडव प्रताप जरी केलात नाही येऊ शकत. शिवमहापुरांचं काय घेऊन बसले? अजिबात नाही. शिवमहापुरांचा विरोध करतोय असं माझं मत नाहीये. मी भगवान शंकराचा वैरी असंही नाहीये महाराज. अरे एकानं काठाचं धोतर घातलं म्हणजे तुम्ही घालायचं असं थोडंही काही. एखाद्यानं कोट घातला म्हणजे तुम्ही घालायचं अजिबात नाही. परवा दिवशी एक माणूस मला म्हणे, महाराज मला आयफोन घ्यायचा. म्हणलं कशासाठी रे? नाही हो म्हणे महाराज, आयफोन असल्यानंतर माणसाचं वजन वाढतं. म्हणलं मूर्खा, आयफोननं वजन नसतं वाढत, आयफोन आहे कोणाच्या हातात त्याला महत्व आहे. नाही तर भिकाऱ्याकडे सुद्धा आयफोन आहे तात्या, भिकाऱ्याकडे सुद्धा आयफोन आहे. मी तर या मताचा माणूस आहे. कसं का असे ना, तुमचं स्वतःच अस्तित्व या जगासमोर तुम्ही काय करा, निर्माण करा. याच्या त्याच्या <laughs> कॉफ्या करून जीवनामध्ये मनुष्य मोठं होऊ नका. हा तुमची कॉफी लोकांनी केली पाहिजे एवढी तयारी करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दोन हजार आठ मध्ये मी बँगलोरला गेलो होतो. माझे एक मित्र आहे तिथं हरी पिलुटला म्हणून, ते पंचेचाळीस वर्ष अमेरिकेला होतं, सर्व फॅमिली अमेरिकेला होती. त्यांच्या तिथल्या अमेरिकेच्या पत्नीशी काही वाद झाल्यामुळे त्यांनी सर्व प्रॉपर्टी तिला देऊन टाकली आणि ते महाराष्ट्रात आले. माळकरी होते, कुलकर्णी ब्राह्मण समाजाचा माणूस होता. एक विजयवाडा काकीनाडा म्हणून एक तिथं शहर आहे, त्या काकीनाड्यामध्ये त्याचं लग्न ठरलं. आम्ही सगळेजण दोन चार जण लग्नाला गेल्यानंतर, लग्न झाल्यानंतर आम्ही तिरुपतीला गेलो. कुठं गेलो? तिरुपतीला. मी ज्या गाडीत बसलो होतो त्या हरीचे वडील माझ्यासोबत बसले होते. त्यावेळेस चायनाचे फोन होते किशोरदा. माझ्याकडे एक मोठाच्या मोठा गब्याच्या गब्या चायनाचा फोन, मी आपलं पाहायचो, गाणे ऐकायचो, गेम खेळायचो. एका ठिकाणी चहा प्यायला थांबल्यानंतर त्या हरीच्या वडिलाला फोन आला आणि त्यांनी खिशात हात घातला. ज्यांच्या ज्यांनी खिशात हातला हात घातला त्या हरीचे वडील, त्यांचे कमीत कमी प्रॉपर्टी दोन चार हजार कोटीची असेल, पण एकदम साधं राहणं. आणि त्यांनी खिशात हात घातल्यानंतर त्यांच्याकडे एक दीड हजाराचा साधा फोन होता सोमनाथ दादा. मी म्हणलं चार पाच हजार कोटीचा मालक हा आणि एवढा छोटा फोन क्यों यूज करत असेल? मी थांबलो आणि म्हणलं, बाबूजी आप तो दो चार हजार करोड़ के मालिक हो, फिर इतना छोटा सेल फोन क्यों यूज करते हो? त्यांनी मला जे उत्तर दिलं ते खूप लागलं मला. ते म्हणे, पुरुषोत्तम बेटा, जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है. जिसके पास होता है उसको दिखाने की जरूरत नहीं होती है, जिसके पास नहीं कुछ होता है उसको दिखाने की जरूरत होती है. महाराज ज्ञानी माणसाला सांगायची काय गरज आहे मी ज्ञानी म्हणून? स्वरबद्ध माणसाला सांगायची काय गरज आहे मी गायनाचार्य म्हणून? त्याने स्वर लावला तरी लोक पागल होऊन जातात महाराज. हा बेसुऱ्याला सांगावं लागतं मी विशारद आहे.
नाही नाही, बेसूर माणसाला सांगावं लागतं मी विशारद आहे. आता ज्याचं ज्याच्या कंठामध्ये सरस्वती आहे त्याला काय सांगायची गरज आहे, मी एवढा रियाज केला आणि तेवढा रियाज केला. त्यांना नुसता स्वर लावला तरी लोकांना कळतं हा माणूस किती विद्वान आहे. बरोबर आहे का नाही? ज्ञानी मा अरे ज्या झाडाला फळं जास्त असतात ते झाड नेहमी वाकलेलं असतं गड्यांनो. काही काही निर्गलीच्या झाडावानी करतात, त्यांना फळं नाही फुलं नाही, मोडतं पण वाकत नाही जात महाराज. बरोबर आहे का नाही? म्हणून खरं सांगू तुम्हाला, आहे त्याला दाखवायची गरज नाही. कधी तुमच्या तुम्हाला तालुका अंबड आहे का? अंबड. कधी अंबडमध्ये एखाद्या सोनाराच्या दुकानाशी दौंडी दिली का? ऐका ऐका, माझ्या दुकानामध्ये चोवीस कॅरेट सोनं आहे, गरम पाणी अंगावर घेतलं तरी कलर जात नाही, असं कधी म्हणलं का सोनार? नाही नाही नाही. दौंडी सोनाराला नाही द्यावं लागत महाराज, दौंडी बँटेक्सवाल्याला द्यावं लागते. बरोबर आहे का नाही? सोनं कुठेही ठेवा आणि कोणत्याही जिल्ह्यात ठेवा आणि कोणत्याही तालुक्यात ठेवा, सोनं हे सोनंच असतं. विद्वान हा सर्वत्र, जो विद्वान आहे जो ज्ञानी तो कुठेही जाऊ द्या, त्याचा डंका वाजणार. म्हणजे कुठं राहिला अंतरवली गाव, काय ते का लय मोठं गाव आहे का लगेच तुम्ही अख्खा महाराष्ट्र पोचता एवढं तुमच्याकडे काय नाही महाराज, एकदम छोटं गाव आहे. पण आज पश्चिम महाराष्ट्रात नाही, कर्नाटक नाही, तेलंगणा नाही, गुजरात नाही, कोणत्याही राज्यात जा, जिकडं तिकडं फक्त आणि फक्त <laughs> जरांगे पाटलाचीच हवा आहे महाराज. याला चोवीस कॅरेट म्हणतात. काय म्हणतात? चोवीस कॅरेट. अण्णा हजारेंनी लोकपाल विधेयक पास व्हावं यासाठी आंदोलन केलं होतं महाराज दिल्लीमध्ये, बरोबर आहे का नाही? तर तेव्हापासून लोकांना कळलं की वारकरी लोक टोप्या घालतात म्हणून. मी बँगलोरला त्यावेळेस शिकायला होतो आमच्या पाटणकर बाबासोबत. आपण जर सांगितलं ओ महाराष्ट्र अण्णा हजारे के गाव के, म्हणजे महाराष्ट्राची ओळख सुद्धा त्यावेळेस अण्णा हजारेच्या नावानं व्हायची. आता वय झालं त्यांचं, पण महाराज कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं काम जर केलं ना तर हा समाज खूप चांगला आहे महाराज. या समाजाने काय नाही दिलं महाराज. सातवी फेल लोकांना खासदार केलं हो या जिल्ह्याचं. तुम्ही असं कुठं नका जाऊ, फक्त कीर्तनात या, कारण माझं kirtan रेडीमेड दुकान आहे आणि कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार लोक हे kirtan ऐकतायत, कारण की दोन चार ठिकाणी लाईव्ह चालू आहे. मी आवर्जून बोलतो, काही ताण घेत नाही मी. मी खूप नंगाट बाबा आहे महाराज, काय घेणं देणं नाही, काय काय असं म्हणजे यांना बोललं म्हणजे तारखी कमी होईल. आहा, माझा विश्वास ज्ञानोबराय तुकोबरावर, त्याच्यामुळे मी काही लोड घेत नाही. काय नसतं महाराज. लोक म्हणतात ना ईस गाव तीस गाव भिकाऱ्याला चाळीस गाव, आहा ईस गाव तीस गाव वारकऱ्याला अख्खे चार राज्य आहे महाराज. किती आहे? चार राज्य. म्हणून लक्ष देऊन ऐका. काय द्यायला पाहिजे या समाजाने महाराज? अरे ज्यांना हिंदी बोलता येत नाही, भागो भागो उंदीर आया आणि म्हणणारी जाती, अशा लोकांना तीन तीन चार चार वेळेस आमदार केलं, अजून काय द्यायला पाहिजेत महाराज या समाजाने? मग आम्ही जर तुम्हाला एवढं काही दिलंय तर तुम्हाला आमच्या लेकरासाठी फक्त दोन पावलं पुढे येणे. किती पावलं पुढे येणे? दोन पावलं पुढे येणे. आणि जर तुम्ही या टायमाला जर दोन पावलं पुढे नाही आले तर याचा परिणाम दोन हजार चोवीस ला ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर देशाच्या पंतप्रधानाला सुद्धा भोगावं लागेल, एवढी ताकद या मराठा समाजाची महाराज.
आम्ही तुम्हाला भीक नाही मागत, आम्ही तुम्हाला आमचा हक्क मागतोय. काय मागतोय? हक्क मागतोय. आमचे लेकरं एवढं शिकून सवरून ते अजून सुद्धा घरी आहे. आणि महाराज भरत्या सुद्धा हेच करतात आणि पेपर सुद्धा हेच पडतात. किती मोठा भ्रष्टाचार आहे. एक भ्रष्टाचार सांगतो सरकारचा तुम्हाला, तुम्ही हुशार लोक आहे. एक तलाठ्याची भरती जर घ्यायची असेल तर ह्यावेळेस बारा हजार जागा होत्या. किती जागा होत्या? बारा हजार. तर त्या बारा हजार जागेसाठी महाराष्ट्रातल्या पंधरा लाख पोरांनी फॉर्म भरले होते. किती लाख भरले होते? पंधरा लाख. पाठीमागं सुद्धा आरोग्य सेवकाची भरती झाली, पोलीस भरती झाली, अशा चार पाच भरत्या झाल्या. एका पाच हजार जागेसाठी महाराष्ट्रातले पंधरा लाख पोरं फॉर्म भरतात. तर पंधरा गुणिले एक हजार धरायचे. किती धरायचे? पंधरा गुणिले एक हजार. पैसा किती गोळा होतोय पहा. अरे तुम्हीच त्या खात्याचे सगळे मंडळी आहात आणि तुमच्याकडून पेपर फुटतो कसा महाराज? तलाठ्याचे एका माणसाचे लावून देण्याची बाजारभाव पंचवीस लाख रुपये. पंचवीस लाख रुपये आणून द्या, तुमचा पोरगा तलाठी. अरे पैशानं जर सगळ्या गोष्टी झाल्या तर गोरगरिबाची मुलं कधी मोठे होणार आहे महाराज? कधी चांगला माणूस मोठा होईल? मी खरं सांगू, क्षेत्र कोणताही असू द्या, त्या क्षेत्रामध्ये चांगलेच लोक मोठे झाले पाहिजेत. पस्तीस टक्क्यावाला कलेक्टर झाल्यावर काय फायदा होईल हो? हा, पस्तीस टक्क्यावाला शिक्षक झाल्यानंतर काय पोर शिकतील? म्हणून कीर्तनकार असू द्या, गायक असू द्या, वादक असू द्या, कोणत्याही क्षेत्रातला माणूस असू द्या, त्या त्या क्षेत्रामध्ये तो मनुष्य प्रवीणच पाहिजे, तोच त्याचा मालक पाहिजे. आलतू फालतू लोक तयार होऊन काय फायदा आहे? काही म्हणतात महाराज मी आळंदीला गेलो नाही, मी पंढरपूरला गेलो नाही, मी पैठणला गेलो नाही, मी घरच्या घरी बाबा झालो. म्हणलं तुझ्यासारख्या नालायकामुळेच तर महाराष्ट्राचे महाराज लोक बदनाम झाले. एक तर तुला गुरु परंपरा नाही, तू कधी ज्ञानोबराची मधुकरी खाल्ली नाही, तुला कधी प्रदक्षिणा माहीत नाही. काही काही मूर्ख आम्ही वारीला असतो आणि ते गावाकडे वर्ष श्राद्ध करतात आणि डिप्या ठेवतात. अरे मूर्खा आषाढी सोडून, हे खरं सांगू का महाराज, हे पाखंडीचे, हे लोक कोणते पाखंडी आहे. संप्रदायात कालही चांगले दिवस होते, संप्रदायात आजही चांगले दिवस आहे, संप्रदायात उद्याही चांगले दिवस आहे. पण संप्रदायात ज्याला बायकोन टाकून दिलं तो महाराज झाला हो माधव बाबा. ज्याला बायकोन घरून काढून दिलं तो सुद्धा दाढी वाढून बाबा झाला. मग असे जर महाराज झाले तर चांगल्या लोकांचं नाव खराबच होणार आहे ना महाराज. आता लोक म्हणतात की कीर्तनाची पातळी घसरली, कीर्तनाची पा कोण म्हणे तुम्हाला कीर्तनाची पातळी घसरली? अजिबात नाही. कीर्तनाची पातळी कालही घसरली नव्हती, कीर्तनाची पातळी आजही घसरली नाही आणि कीर्तनाची पातळी उद्याही घसरणार नाही. तुमचं पाप आहे बसणाऱ्या लोकांचं, तुम्ही चांगल्या कीर्तनकारापर्यंत पोहोचत नाही. तुम्हाला लोक गोळा करणारा महाराज पाहिजेत ना, मग युट्यूब स्टार घ्या. आमचं काय म्हणणं आहे, आमचं काही म्हणणं नाही ना. पूर्वी लोक श्रद्धेनं kirtan ठेवत होते, पूर्वी लोक प्रेमानं kirtan ठेवत होते. आज चॉईसनं कीर्तनकार आहे, चॉईसनं गायक आहे, चॉईसनं वादक आहे, चॉईसनं कीर्तनकार आहे. चांगले लोक आजही संप्रदायामध्ये, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, हे आपलं पाप आहे महाराज. अजून सगळ्यात चांगले वादक आहे, चांगले गायक आहे, पण आपल्या ढांगचिक ढिगा सवय झाली त्याच्यामुळे चांग अहो बारा बारा तास प्रॅक्टिस करून सुद्धा गायकांना लोकांच्या मनाप्रमाणे चाली म्हणावं लागतात. किशोरदादा, आपण जर आपली वारकरी चाल म्हणले लोक म्हणतात आ असं जर आ म्हणजे तडका, अरे ती का मिसळ आहे का पागोळे हो, kirtan आहे ते <laughs> पाखंड, <laughs> हे सगळं पाखंड आहे. आणि अशा पाखंडी लोकांचं आम्हाला खंडन करायचं. धर्माचं काम करत असताना, पाखंडी लोकांचं खंडन करत असताना या देशातलं सर्वात चांगलं काम आम्हाला करायचं. कोणतं काम आहे ते? नामाचं बीज वाढवायचं, अभंगाचं दुसरं.
हेची आम्हा करणे काम, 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 हेची आम्हा करणे काम.
धर्माचं काम करायचं, पाखंडी लोकांचं खंडन करायचं, पण हे सगळं करत असताना तुकोबाराय सांगतात आम्हाला सर्वात मोठं जे काम करायचं, बीज वाढवावे नाम, नामाचं बीज वाढवायचं. कारण जगद्गुरु तुकोबारायला माहिती.
गजर किर्तनाचा.